Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज नळदुर्ग police स्टेशनला भेट दिली. जे कंत्राटी पद्धतीनं तुळजापूर तालुक्यातल्या बेरोजगारांना चार तीन ते चार लाख रुपये घेऊन आपल्या तालुक्याचे शिक्षणाधिकारी यांचा मुलगा हा प फसवून आणि जिल्ह्याची अधिकारी मेन त्यांच्या मेहुणा असे दोघांनी मिळून तालुक्यातल्या पन्नास लोकांना सहा महिन्यापासून फसवलेलं आहे, शिपाईची नोकरी लावतो म्हणून. नळदुर्ग police स्टेशनला भेट दिली असता त्यांनी सांगितलं दोन दिवसात गुन्हे दाखल करू, पण बाहेर सेकंड police निरीक्षक साहेबांनी आम्हाला चहा प्यायला आणले असता तर साहेबा सो सोबतच आरोपी होता. साहेबांनी त्याला सांगितलं की संध्याकाळी आपण भेटू. हे कुठं तर गोड बंगाल आहे, काय तर शिजलेलं आहे. हे सामान्य लोकांवर किंवा बेरोजगार अन्याय होण्याचा आहे. ते दोन दिवसात गुन्हे नाही दाखल केल्यास शिंदे गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. उद्याच्याला माननीय एस पी साहेबांना भेटून याचं तो त्वरित निवेदन देऊन जो आरोपी आहे त्याच्यावर गुन्हे दाखल, चारशे वीसचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे, प्रामुख्याने मागणी आहे. आणि ह्यांनी बी बुधवारपर्यंत नाही केलं तर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांची भेट घेऊन तो त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.